नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग चौदा, अध्याय सातवा. अत्यंत सहजावस्था. जनक उवाच. मय्यनंत महांभोधौ विश्वपोत इतस्ततः भ्रमति स्वान्तवातेन न ममास्त्यसहिष्णुता. मय्यनंत महांभोधौ जगद्बीज स्वभावतः उदेतु वास्तमायातु न मे वृद्धिर्न च क्षतिः. मय्यनंत महांभोधौ विश्वन्नाम विकल्पनाम् अतिशांतो निराकार एतदेवाहमास्थितः. नात्मा भावेषु नो भावस्तत्रानन्ते निरञ्जने इत्यसक्तोः स्पृ इत्यसक्तो स्पृहशांत एतदेवाहमास्थितः. अहो चिन्मात्रमेवाहम् इंद्रजालोपमं जगत् अतो मम कथं कुत्र हेयोपादेयकल्पना. श्लोक एक ते पाच. हे मुनी महाराज, या जगात वावरताना पूर्वी या जगाच्या बदलत्या स्वभावामुळे, त्याच्या अस्थिरतेमुळे मन कावरं बावरं व्हायचं. बालपणी अगदी मूढ, आनंदी, स्वच्छंदी अवस्थेत सुद्धा सतत हे जगातलं अस्थैर्य मला ऐन मजेच्या क्षणी दुःखात ढकलून द्यायचं. क्षुल्लक कारणासाठी अश्रूंचे लोट ढाळायला लावायचं. तेव्हा वाटायचं मोठा झालो की सगळं बदलेल. मोठेपण, तरुणपण एक स्थिरता घेऊन येईल. पण पुढे तारुण्यात तरी संकट, दुःख, बदलणाऱ्या परिस्थितीचे बदलणारे संकेत, वाढत्या गरजा, अपेक्षा आणि त्यांच्याशी जुळवून घेताना जीवाची होणारी त्रिधा, एक ना दोन असंख्य प्रकारे जीवन आपली अस्थिरता दाखवतच राहिलं आणि त्यांनी मन हताश होई, हेलकावे खात राही. एक प्रकारची त्याही अस्थिरतेची चीड येई आणि जेव्हा जमेल आणि जेवढं जमेल तेवढं तिला विरोध करावा, स्थिरता ओढून आणावी असा आटापिटा, असा खुळा प्रयत्न मन करू पाहत असे.
पण महाराज, आज या ज्ञानी दशेच्याही अंतिम स्थितीत अत्यंत स्थिर शांत चित्त अशा दशेत मी अविचलपणे प्रतिष्ठित झालो आहे आणि जगाच्या बदलण्याविषयी, अस्थिरतेविषयी आता कोणताही संघर्ष मनात येत नाही, विरोध नाही, त्रागा नाही, बेचैनी नाही. असं नाही की जगाचं चंचलपण हरवलं, असं नाही की जगाचं चंचलपण हरवलं. आजही जग सारखं हलतंय, सरकतंय, बदलतंय. सुधारणा, दुर्धारणा, स्वच्छता, अस्वच्छता, शांतता, गजबजाट अशा विरोधाने भरलंय. दारिद्र्य, रोग, असहाय्यता, अन्याय यांना देखील कुठेही तोटा नाही. पण या अत्यंत अस्थिर, चंचल आणि ज्याची कसलीच शाश्वती नाही अशा जगाला मी आता असं पाहू शकतो की जणू मी एक अफाट पसरलेला महासागर आहे आणि माझ्या अस्तित्वाच्या अगदी लहानशा टोकावर विश्व ही एक छोटीशी होडी आहे. शिडाची होडी. तिच्यात वारा भरतो आणि आपल्यातच भरलेल्या वाऱ्याने ती माझ्या पृष्ठभागावर इकडून तिकडे स्वैर हलत असते, विहरत असते, धक्के खात असते, तर कधी संथ तरंगत असते. पण त्या विश्वरूप होडीशी माझ्यासारख्या महान सागराला सुतराम कर्तव्य नाही. त्यातून मला काही मिळवायचं नाही. ती मोडली डुबली म्हणून मला काहीही लाभ हानी होणार नाहीये. मी कशाला तिला विरोध करू किंवा मी तिला कशाला सहाय्य तरी करू? ती आपल्याच गतीने, आपल्यातच भरलेल्या वाऱ्याने पूर्वेकडे जावो की पश्चिमेकडे, मला तिच्याबद्दल काहीही किंचितही प्रतिक्रिया करावीशी वाटत नाही. ती आहे एवढंच. होडी म्हटलं तर जरा निराळं अस्तित्व आहे असं तरी होईल, पण खरं म्हणजे ह्या जगाला माझ्याहून वेगळं अस्तित्वच कुठे आहे? माझ्याच अमेय अस्तित्वाचा एक अगदी मर्यादित तरंग म्हणजे हे विश्व. जशी ती होडी माझ्यावर तरंगली काय आणि बुडाली काय, मला खरोखरीच फरक पडत नाही. त्याप्रमाणे तरंगरूपाने माझ्याशी स्वरूपतः अभिन्नच असलेली ही विश्वलाट विश्वलाट कितीही सुधारली, वाढली म्हणून काही मी वाढतो असं नाही, किंवा हे विश्व खंगलं, खुरटलं, संपलं, विलीन झालं म्हणून माझा काय तोटा होणार आहे? अहो, दर दिवशी झोपेत नाही का हे सगळंच्या सगळं विलीन होतं माझ्यात, म्हणून मी काही नष्ट होत नाही, किंवा जागृतीत अफाट पसरतं म्हणून मी कुठे वाढतो?
कारण आणखी एका दृष्टिकोनातून पाहिलं तर विश्व म्हणजे नुसता कल्पना विलास आहे. त्यात समजा कल्पना करणारा पटकन दिसत नाहीये, कुठेतरी नाहीसा झालाय किंवा लपलाय आणि नुसती कल्पना पसरली तर काय होईल? समजा एक इमारतभर सर्वत्र एखाद्या चित्रकाराची शेकडो चित्र लावून ठेवली आहेत आणि तो कुठेतरी लपला आहे, तर आपली नजर फक्त त्या चित्रांना पाहते आणि त्यांनाच खरं समजते, महान समजते. क्षणभर त्याचा, त्या कर्त्याचा विसर पडून जातो आणि त्या चित्रांची असंख्यता मनाला स्तब्ध करते. पण ती सारी चित्रे म्हणजे तर त्या एका चित्रकाराच्या पूर्ण कल्पनाशक्ती सागरातली फक्त काही थेंब नाहीत का? त्याप्रमाणे हे विश्व कितीही विविधतेने भरलेलं असलं, मोठं असलं तरी माझ्या अनंत स्वरूप सागरावर उमटलेली ती फक्त एक कल्पना रेखा आहे. आणि त्या कल्पनेत कितीही उतार चढ असले, खळबळाट असले तरी माझे स्वरूप अत्यंत शांत, विकाररहित असते आणि त्याची ती सुंदर दिव्य शांती, अत्यंत मधुर आनंदमय शांती मी ह्या शरीरात वावरत असताना इथेच ह्या मस्तकात, भ्रूमध्यात, हृदयात सर्वत्र सतत अनुभवतो. कारण तीच मी आहे, तिच्यातच मी स्थित आहे. हे मुनिवर्या, या विश्वात कुठेही नजर टाकली तर पंचभूतात्मक सृष्टीचा विलास दृष्टीला पडतो. हे सारे विश्व, त्यातला कण कण, रेष रेष पांचभौतिक आहे आणि त्यांच्यावर त्रिगुणांचे विविध रंगी मिश्रण राज्य करत असते. म्हणजे ह्या सृष्टीत जिथे जिथे कर्म घडते, कायिक, वाचिक किंवा मानसिक, तिथे तिथे त्रिगुणांचा नटनाच चाललेला असतो आणि हा सर्वच पसारा निर्माण होतो आणि नष्ट होतो, पुन्हा निर्माण होण्यासाठी आणि परत नष्ट होण्यासाठी. त्यामुळे जे साधी आणि शांत आहे, जे साधी आणि शांत आहे म्हणजे ज्याची सुरुवात झाली आणि जे संपणार आहे, ते जोवर दिसते आहे तोवरच अस्तित्वात आहे आणि ते देखील सदैव बदलते आहे, नवनवी रूपे धारण करते आहे. अत्यंत अशाश्वत आणि त्रैकालिक सत्यता नसणार हे विश्व.
अत्यंत अश्वा अशाश्वत आणि त्रैकालिक सत्यता नसणारं हे विश्व म्हणजे कोण्या गारुड्याने मांडलेला ऐंद्रजालिक देखावाच आहे. जो दिसतो तोवर किती खरा वाटतो, भोगावासा वाटतो, पण धरून ठेवायला गेलो तर त्यात काहीही तथ्य नसतं. आता ह्या विश्वाचे हे इंद्रजालासारखे भ्रामक स्वरूप ओळखल्यावर मला त्यातल्या काहीही घ्यावे किंवा टाकावे अशी प्रेरणा येणं शक्य नाही, कारण मी स्वतः ज्ञप्ती स्वरूप अपार आनंदाचा चैतन्याचा ठेवा आहे. तेच माझं खरं स्वरूप आहे. ही मनोदैहिक रचना जिला लोक माझं नाव देतात ती तर त्या विश्वनावाच्या इंद्रजालाचाच एक भाग आहे. ती काही माझं खरं स्वरूप नव्हे. एवढं खरं की याच मानवाकृतीत राहून मला माझं सत्य स्वरूप सापडू शकलं आणि आता या देहात वावरणारा जो मी चिदात्मा तो या देहगृहाच्या सर्व कोनाड्यांमध्ये माझ्या चिद्वात लहरींनी कोंदून भरलेला आहे. आणि बाहेरही ज्याची आभा फाकलेली आहे तो चिन्मय दीप मीच आहे हे मला स्पष्ट समजून आले आहे. आता या देहमनात आणि किंवा बाह्यसृष्टीत मला काहीही ग्राह्य उरलं नाही का काहीही त्याज्यही उरलं नाही. इति सप्तमोऽध्यायः. हरि ओम. आजच्या भागात इथेच थांबूया. नमस्कार.